नमस्कार शेतक शेतकरी मित्रांनो, रसिक मित्रांनो, आपण आपल्या Sparshgandha या यूट्यूब चॅनलवरून अनेक प्रकारच्या कविता आपणापर्यंत आपल्यासमोर सादर केलेले, आपल्यापर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. याच मालिकेतली आणखी एक कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे सगळी सोंग करता येतात. मित्रांनो, माहिती आहे की निवडणूक आला की पुढारी नेते मंडळी आपल्याला अनेक प्रकारची आश्वासनं देतात, परंतु या आश्वासनांचा त्यांना नंतर विसर पडतो. खरं तर ही आश्वासनं सत्तेच्या सोपानावर पोहोचण्यासाठी, खुर्च्यांवर जाऊन बसण्यासाठी असतात आणि सोयीस्कररित्या हजारो कोटीचा भ्रष्टाचार करणारे नेते नंतर आर्थिक शिस्तीचा वगैरे आपल्याला सांगत असतात की आर्थिक शिस्त बिघडते कर्जमाफीमुळे वगैरे. म्हणजे आता निवडणुकीच्या अगोदर सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं की कर्जमाफी करू. अर्थात ज्यांनी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष मंत्री म्हणून काम केलं, मुख्य उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं, त्या सर्वांना या गोष्टी माहीत असतात की राज्याची आर्थिक परिस्थिती काय. ज्या गोष्टी न मागता सरकार देतं, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, कोणी त्याची मागणी केलेली नव्हती. दरवर्षी सरकारच्या तिजोरीवर पन्नास कोटी पन्नास हजार कोटींचा भार आपल्याकडे साधारणपणे पडतोय. आणि यातून साध्य काय होतं, खरं जो शेतकरी कष्ट करतोय, राबतोय, त्याला त्याच्या मालाला भाव नाहीये. खरं तर शेतकऱ्याला कर्जमाफीची गरजच नाहीये, परंतु दहा वर्षापूर्वी त्याच्या कापसाला भाव सहा हजार होता, आजही तो तेवढाच आहे, म्हणजे फार त्यात फरक नाही, सात हजार त्याच्या, पण इतर खर्च त्याचा जो आहे तो वाढत गेलेला आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुरी डाळवर्गीय जे काही धान्य आहे, कडधान्य वगैरे, त्याला सुद्धा भाव नाही आहे. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी जगायचं कसं? खरं तर त्याला आसमानी सुलतानी सर्व प्रकारच्या संकटांचा सामना करावा लागतो. सरकार कुठल्याही प्रकारे त्याच्यावर उपकार करत नसतं. ज्यावेळेस कर्जमाफी आपण म्हणतो, खरं तर सरकारने त्याला योग्य भावामध्ये बी बियाणं दिलं, त्याचप्रमाणे योग्य भावामध्ये खतं दिली, योग्य भावामध्ये त्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी दिल्या, तर शेतकरी तुम्हाला कधीही कर्जमाफी मागणार नाहीये. परंतु ही कर्जमाफी म्हणजे शेतकऱ्यावरचा उपकार नाहीये, हे सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांचा पैसा, शेतकऱ्यांना जर तुम्ही सवलती दिल्या तर हा पैसा पुन्हा अर्थव्यवस्थेमध्ये येतो, म्हणजे एक प्रकारे अर्थव्यवस्था ही त्यामुळे आणखी सक्षम होते. शेतकऱ्यांना जर आपण कर्जमाफी दिली आणि त्यामुळं आर्थिक शिस्त बिघडते, हा जो काही अर्थतज्ञ किंवा काही जे खूप हुशार लोक आहे त्यांचा दावा निखालस खोटा आहे. त्यातल्या त्यात असे कृषी मंत्री आपल्याला लाभले कोकाटेंसारखे की जे सांगतात की शेतकरी हा कर्जमाफीचा पैसा लग्नासाठी, इतर कामासाठी, साखरपुड्यासाठी वगैरे वापरतात. तर हे अगदी काय म्हणता येईल त्याला नीचपणाचा कळस आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर खरं तर याच्यावर बोलण्यासारखं खूप काही, <clears throat> हा काही एक तासही आपण शेतकऱ्यांच्या विषयावर बोललो तर ते कमीच आहे. परंतु आपल्याला जर आपल्या राज्याची परिस्थिती माहीत होती तर मग आपण खोटी आश्वासनं दिली का? आणि शेतकऱ्यांना आपण बघतो की रोज सात आठ शेतकरी आत्महत्या करतायत. मला असं सांगा, एखाद्या व्यापाऱ्याने, एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने पैसा कमी पडतोय म्हणून आत्महत्या केली का? जर शेतकऱ्यांना तुम्ही असं म्हणत असाल की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमुळे आर्थिक ताण पडतो, तर मग सरकारी नोकरांचं वेतन आयोग बंद करून टाका. त्यांनी आता खासदारांनी पंचवीस टक्के त्यांच्या मानधनामध्ये वाढ करून घेतली. म्हणजे हे सर्व फक्त सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांवर शिस्तीवर येऊन थांबतात. शेतकऱ्यांच्या आर्थिक भार सगळ्यात गोरगरीब जनतेवर टाकायचा, शेतकऱ्यांवर टाकायचा आणि आपण मात्र श्रीमंत लोकांना सवलती देत सुटायचं. हा जो काही सरकारचा उपक्रम सध्या चालू आहे तो देशासाठी अत्यंत घातक आहे. आर्थिक विषमता एकीकडे वाढते. उद्या जर शेतकऱ्यांनी अन्नधान्य पिकवणं बंद केलं तर आपल्या देशाची अवस्था खूप बिकट होईल. म्हणजे लाखो कोटी तुम्ही खर्च कराल. आज शेतकऱ्यांना तुम्ही एक लाख कोटीची सवलत द्यायला तयार नाही, पण लाखो कोटी तुम्ही खर्च कराल आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला लाखो कोटी खर्च करूनही तुम्हाला ते अन्नधान्य योग्य भावामध्ये देशाला मिळणार नाही आणि हे अन्नधान्य.